सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेच्या येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता घरामध्ये शालिनी दाखवते की तिच्यावर पुन्हा एकदा हल्ला झाला आहे. अधिराज तिला विचारतो की कोण होते ते, तेव्हा शालिनी म्हणते मला मारायला आले होते आणि बहुतेक ते मला जिवंत जाळायलाच आले होते. हे ऐकून मात्र आता घरातील सगळ्यांना खूपच मोठा धक्का बसतो, कारण आता शालिनीचा प्लॅन सक्सेस होत असतो. तिला अधिराजकडनं फक्त हेच पाहिजे असतं की तिला ह्या घरामध्ये राहायची जागा मिळावी आणि नित्या अधिराजला संपवता यावं. दुसरीकडे मात्र नित्या जंगलामध्ये जाते आणि गणपती बाप्पाला प्रार्थना करते की देवा, तूच आता मला तुझ्या पप्पांना शोधण्याची मदत करू शकतो. इकडे मात्र ती जेव्हा खड्डा खणू लागते तेव्हा अचानकच तिथे दिव्य चमत्कार होतो आणि त्यातून तिला एक मोठा धक्का बसतो आणि ती चक्कर येऊन खाली कोसळते. इकडे मात्र आता ती खाली कोसळल्यानंतर अधिराजला जाणवतं की नित्या मॅडम कुठल्या ना कुठल्या संकटामध्ये अडकलेल्या आहे. येणाऱ्या भागात आपल्याला बघायला मिळणार आहे की आता नित्याने नक्की आपलं काम यशस्वीपणे पार पाडलं आहे का, अधिराज तिच्यापर्यंत पोहोचेल का, हे लवकरच आपल्याला बघायला मिळणार आहे. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.